गार्ड बाजू शस. गार्ड खडे खडे वरपुशन. खडे खडे एक साथ भर. पेश कर. भर. फिर भर. पेश कर. भर. फिर भर. पेश कर. भर. गार्ड खाली कर. गार्ड बाजू शस. गार्ड शहीद को अंतिम की सलामी देगा. सलामी शस.
कोपरगाव तालुक्यातील चांदेकसारे येथील सेवानिवृत्त शिक्षक RP होन यांचे सुपुत्र सुभेदार प्रमोद रावसाहेब होन हे भारतीय लष्कर सेवेत कार्यरत असताना ते शहीद झाले. यामुळे तालुक्यावर एकच शोककळा पसरली आहे. सुभेदार प्रमोद होन यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात चांदेकसारे येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी सुभेदार प्रमोद यांच्या अंत्यदर्शनासाठी कोपरगाव पंचक्रोशीतील मोठा जनसमुदाय उपस्थित होता. यावेळी त्यांना अखेरचा निरोप देताना हजारोंचे डोळे पाणावले होते. भारत माता की जय, अमर रहे अमर रहे, सुभेदार प्रमोद होन अमर रहे अशा घोषणा देत कोपरगाव वासियांनी त्यांना अंतिम निरोप दिला आहे. दरम्यान सुभेदार प्रमोद होन यांचे पार्थिव पुणे येथून सैन्यदलातील जवानांच्या टीमने चांदेकसारे येथे आणले होते. जवान होन यांना शेवटचा निरोप देण्यासाठी गावातून भव्य अंत्ययात्रा काढण्यात आली. त्यानंतर चांदेकसारे येथील स्मशानभूमीत त्यांच्यावर शासकीय इतमामात मानवंदना देऊन अंत्यसंस्कार करण्यात आले. पोलिसांच्या एका तुकडीने व सैन्यदलातील एका तुकडीने बंदुकीच्या 3 फैरी हवेत झाडून मानवंदना दिली आहे. यावेळी माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी संजीवनी उद्योग समूहाच्या वतीने तर संचालक वसंतराव आभाळे यांनी कर्मवीर शंकरराव काळे कारखान्याच्या वतीने सुभेदार होन यांना श्रद्धांजली अर्पण केली. कोपरगावचे नायब तहसीलदार, महसूल विभागाची टीम, कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी, शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांनीही श्रद्धांजली अर्पण केली आहे. सुभेदार होन यांच्या पश्चात आई वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. चांदेकसारे ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने अंत्यसंस्काराच्या ठिकाणी साफसफाई करत विशेष सुविधा पुरविण्यात आली होती. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.